आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे तिथे काय उणं असं म्हटलं जातं ते उगाच नाही. पुणेकर आपल्याला पटत नसलेल्या गोष्टी स्पष्टपणे समोरच्याला सांगून टाकतात, मग ते समोर कोणीही असो. असाच एक प्रसंग समोर आलाय. शिवसेनेचे आमदार किशोर दराडे यांची गाडी बाजीराव रोडवरून जात होती. त्यांच्या गाडीवर सायरन वाजत होता. अशावेळी त्यांची गाठ एका सुज्ञ पुणेकराशी पडली. शिवसेनेचे आमदार किशोर दराडे पुण्यातील बाजीराव रोडने जात असताना त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरनं सायरन वाजवत गाडी चालवली होती. एक सुज्ञ पुणेकरांनी गाडीचा सायरन का वाजत आहे म्हणून पाहिलं तर गाडीमध्ये आमदार किशोर दराडे बसलेले होते. यावेळी पुणेकरांनी गाडीची काच खाली घ्यायला लावली आणि त्याला चांगलंच सुनावलं. पुणेकरांनी ड्रायव्हरला सीटबेल्ट का लावला नाही असा जाब विचारला. यावेळी आमदार दराडे हे पुणेकरांकडे पाहत राहिले. त्याचबरोबर पुणेकरांनी आमदार दराडे यांना खडे बोल सुनावले. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार होतात, पोलिसांकडे पाहू नको असंही या पुणेकरांना चालकाला सुनावलं. आमदार दराडे हा सर्व प्रकार पाहत होते. शेवटी जाताना पुणेकरानं शिवी देऊन तेथून काढता पाय घेतला. दरम्यान नेमकं काय घडलंय बघूयात.
रेकॉर्डिंग चालू ठेव. का रे बाबा, आता सीट बेल्ट लावतो, लाव ना. काढला होता ना, विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो होय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आर- आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय.
D S news twenty four साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.